नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप उशिरा आणि अंधारात व्हिडिओ बनवण्याचं कारणच असं आहे की मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आणि दोन दिवस जे आहे ना, तर मी जास्त काही व्हिडिओ अपलोड केले नाही, तसा एकच व्हिडिओ मी अपलोड केला आहे. आणि म्हटलं की जाऊन आपल्या चॅनलवरती आपल्या व्ह्युअर्सला सांगावं की मी का नाही अपलोड केला काय. तर प्रॉब्लेम असा झाला आहे की माझ्या ज्या चॅनलवरती आहे ना, एक स्ट्राईक लागलेला आहे मला. तर स्ट्राईक लागल्यामुळे काही असं काही मोठा प्रॉब्लेम होत नाही, हे मलाही माहीत आहे. ते तीन महिन्याच्या नंतर निघून जातं. पण म्हटलं चला की साईडला आपण म्हणजे दुसरं एखादं चॅनल ओपन करू, त्यासाठी मी एक नवीन चॅनल ओपन केले. तर त्या चॅनलचं नाव आहे संगीता आव्हाड डेली ब्लॉग्स म्हणून. तर त्याच्यावरती सुद्धा माझे डेलीच जे काही रुटीन आहे ते बघायला मिळेल. जसं मी इकडे आपल्या रुटीन शेअर करायची ना, तसं त्या चॅनलवरती पण करणार आहे. तर ह्या चॅनलवरती ना जे आठवड्यातून मी एकच व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि तिकडे जे आहे ना तर डेली माझे दोन व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर नक्की माझ्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा. तर आता काय स्ट्राईक लागलं होतं, काय झालं होतं, तर ते मी नक्की एखाद्या वेळेस एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल, ते पण कोणी विचारलं तर. तर आता जे गावी गेले होते ना तेव्हाच एक व्हिडिओ बनवून आणला होता मी आणि त्याला एडिट पण केलं, अपलोड पण केला, पण यूट्यूबनी ना तो माझा व्हिडिओ रिमूव्ह करून टाकला, त्याच्या लिस्टमधून काढून टाकला. तर आणि स्ट्राईक पण लागलं. तर काय स्ट्राईक आहे काय ते मी नक्की शेअर करेल. तर जे कोणी नवीन यूट्यूबर्स असतील ना माझ्यासारखे, तर त्यांना माझं एवढं सांगणं आहे की जे काही यूट्यूबचे नवीन नियम आहेत, जे काही गाईडलाईन्स आहेत ना, ते अगोदर जाणून घ्या. ज्या काही पॉलिसी आहेत त्याचा अगोदर सगळी माहिती घ्या आणि त्याच्यानंतरच व्हिडिओ बनवा आणि अपलोड करा, कारण आपली मेहनत वाया नको जायला. आता मला या चॅनलवरती दोन महिने लागले दोनशे सबस्क्रायबर करायला आणि आता कुठेतरी माझे सबस्क्रायबर एक एक दोन दोन तीन तीन वाढत होते आणि मी खूप मेहनत करत होते बघा. असं म्हणजे सगळा जो माझा वेळ आहे तो मी यूट्यूबसाठी देत होते, पूर्ण वेळ यूट्यूबर असल्यासारखं काम करत होते. पण याचं काही मला हे होणार नाही, फायदाच होणार आहे दुसऱ्या चॅनलवरती आपल्याला. आणि इकडेही काही असं मोठं हे नाही, नुकसान नाही माझं होणार, इकडे सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे. तर पण त्या चॅनलला नक्की तुम्ही मला जसं इथे इकडे सपोर्ट केला तसं त्या चॅनलवरती पण सपोर्ट करा. इकडे या चॅनलवरती ना मला छान व्ह्यूज मिळायचे. जे मा माझा व्हिडिओ आहे सतरा हजारापर्यंत गेला होता नवीन असतानाच मी. तसं मला अपेक्षा आहे तिकडे सुद्धा तुम्ही मला तसंच सपोर्ट कराल. तर यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर माझं नवीन चॅनल आहे ना, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करते आणि इंस्टाग्रामची सुद्धा करते. इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करा आणि नवीन चॅनलची लिंक ओपन करून त्याला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला इथं सेंड करते. बाय.